संजय खंडेराव सानप यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. मंत्री गिरीश महाजन यांची कार्यक्रमाला उपस्थिती. भारतीय जनता पार्टीचे संजय खंडेराव सानप यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. सोमवार दिनांक एक जानेवारी रोजी मंत्री गिरीश महाजन आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा भव्य सोहळा चिंचोळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेजवळ मोठ्या उत्साहात, शुभेच्छांच्या वर्षावात पार पडला. सदैव जनतेच्या सेवेसाठी तत्पर असणारे व्यक्तिमत्व म्हणून संजय सानप यांची समाजात ओळख आहे. आयुष्यात अनेक क्षण येतात, पण काही क्षण असे असतात जे आपल्या आठवणीच्या पटलावर कायम कोरले जातात. असाच एक आनंददायी आणि अविस्मरणीय अभिष्टचिंतन सोहळा संजय सानप यांच्या मित्र, नातेवाईक, कार्यकर्त्यांना अनुभवता आला. व्यक्तीच्या चांगल्या कार्याच्या गुणांचा आणि समाजाप्रती असलेल्या योगदानाचा उत्सव जणू साजरा करण्यात आला. यावेळी प्रेम, आदर आणि सदिच्छांचा वर्षाव आलेल्या मान्यवरांनी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी केला. यावेळी प्रमुख अतिथी व्ही एन नाईक, उदय सांगळे, सुनील बच्छाव, नारायण गायकवाड, गणेश गीते, बंडू नाना भाबड, बाळासाहेब वाघ, भारत कोकाटे, रमेश नागरे, भाऊसाहेब शिंदे, संजय तुंगार, विजय जाधव, किरण लहाने, अविनाश आंधळे, अरुण बिडके, विश्वमय सखाराम आंधळे, दत्तात्रय काका गवळी, रामदास दराडे, डी पी आव्हाड, उदय घुगे, दीपक वैद्य, शरद गायखे, बाजीराव जाधव, सुनील माळी, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, दत्तात्रय सानप, राजन साळवे, बहिरू दळवी, विष्णू सानप, व्ही एन नाईक, विश्वस्त नामदेवराव काकड, सौ धनश्री संदीप झाडे, माळेगाव गटातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी, तरुण मित्रमंडळ, सिन्नर तालुक्यातील सर्व आजी माजी पोलीस पाटील, आजी माजी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, संचालक मंडळ आणि सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन देवास ग्रुप, विनीत कंस्ट्रक्शन्स, ग्रामपंचायत चिंचोळी, व्ही व्ही का चिंचोळी, मालेगाव गटातील मित्रपरिवारातर्फे करण्यात आले होते.
आपल्याला दीर्घायुष्य लाभो. आपल्या हातून खूप चांगलं काम, खूप चांगलं काम या समाजाचं व्हावं, या आपल्या परिसराचं हो, या देशासाठीचं चांगलं काम व्हावं, ही अपेक्षा आपल्या या ठिकाणी करतो. आणि पुन्हा आपण मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद या ठिकाणी देतो. आणि पुन्हा आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये थंडीमध्ये या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले आभार. इतक्या वेळ बसलात, आमच्या भगिनी या ठिकाणी बसलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्त ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे काका बाळासाहेब सानप सर साहेब, तसेच या कार्यक्रमाचे जे सर्वांचे आकर्षक आणि आमच्या सर्व तरुणांच्या हृदयामध्ये असणारे आपल्या महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक गिरीशभाऊ महाजन साहेब, तसेच दुसरे मार्गदर्शक उदयभाऊ सांगळे, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर, तसेच आमचे दाजी गणेशभाऊ गीते, तसेच सर्वच माझ्यावर प्रेम करणारे इथं बसलेले सर्व मार्गदर्शक सहकारी, सन्माननीय व्यासपीठ समोर तेवढेच तोलामोलाचे बसलेले आमचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण सहकारी, तसेच मानच्या माता भगिनी, सर्वच जमलेले माझे मतदार बंधू आणि भगिनींनो. मतदार बंधू आणि भगिनी म्हणण्याचं कारण असं आहे भाऊ, आता येत्या जिल्हा परिषद जवळ आल्या आहे. आमची जिल्हा परिषद नेमकी पन्नास टक्क्याचं आरक्षण एकाहत्तर टक्क्यावर गेल्यामुळं आमच्या जिल्हा परिषदा पुढं गेल्या आणि हा जो काही वाढदिवस साजरा करायचा आहे भाऊ, आम्ही साजरा करीत असताना सानप साहेबांना, उदय भाऊला, बचाव सरांना बोललो, गणेश भाऊला पण बोललो की आपल्याला वाढदिवस साजरा करायचा आहे. तर ते असे सहज बोलले की भाऊ आता तुझा वाढदिवस साजरा करायला तुका लहान आहे का? पण मी त्यांना सांगितलं का इलेक्शन आलं आहे आणि निव योगायोगाने इलेक्शन पुढं ढकललं आहे आणि मी इच्छुक आहे, कारण मी गिरीश भाऊंचा चाहता आहे. मी जरी ज्या मागच्या कालखंडामध्ये मी उबाठा शिवसेनेत होतो भाऊ, त्यावेळेस तुम्ही आम्हाला पर्यटन विभागाकडनं आणि ब वर्ग या मारुती मंदिरासाठी साडेआठ कोटी रुपये त्यावेळेस तुम्ही आम्हाला दिलेले. म्हणजे त्यावेळेस तुम्ही पक्ष आणि बाकी विरोधक असं काही कुठं बघत नाही, म्हणून आम्ही तुमचे चाहते झालो. आणि उदय भाऊंनी सांगितलं की आपल्याला येत्या निवडणुकांना सामोरे जात असताना आपल्याला बी जे पीमध्ये जायचं आहे. आम्हाला सगळ्यांना बोलवलं, बच्छाव सरांना नाही बोलवलं आणि आमचे काका बाळासाहेब सानप यांनी पण सांगितलं की तू बी जे पीमध्ये ये म्हणे, कारण मी बी जे पीमध्ये सानप एक नाव तिकडं आहे तर इकडं पण सानप पाहिजे. तर उदय भाऊंना, बच्छाव सरांना पण सांगितलं. आणि बऱ्याचदा हे निधी मंदिर मंजूर करीत असताना आमचे दाजी गणेश भाऊ गीते यांनी आम्हाला तिथं सहकार्य लाभलं, उदय भाऊंचं पण लाभलं, आमचे काका त्यांचे पण पत्रांचा तिथं वापर केला. म्हणून भाऊ तुम्ही आम्हाला निधी त्यावेळेस दिला, त्यावेळेस विचार नाही केला का हा कुठल्या पक्षाचा आहे. त्याच्यानंतर आमचे अनिल भालेराव मामा ते आता इथं उपस्थित नाही, त्यांनी पण सहकार्य केलं. त्यावेळेस बराच एक तीस कोटीचा निधी होता, तो निधी तालुक्यासाठी मंजूर झाला होता, पण काही पक्षातीलच काही लोकांनी तो पळवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही तो जाऊन दिला नाही आणि तो आमच्या या मतदारसंघामध्ये नायगाव गटाच्या तुम्ही तो दिला आणि तुम्ही पालकमंत्रीपदाच्या काळात जलसंपदा खातं आपल्या का असताना या नायगाव गटाच्या दारणा धरणाचा जो काही पाट आहे तो पाटाचा पाटचारी काढण्यासाठी आम्ही तो सर्वे केला. त्यावेळेस आपले इगतपुरीचे आमदार आपल्या ताई त्यांचे पती तिथं कामाला होते. आम्ही तो सर्वे केला, पण त्याची पंचवीस मीटर हाईट जात होती पांढुर्लीपासनं. त्यावेळेस भाऊंनी शब्द दिला होता का पोर पूरचारी एक पोटचारी काढून आपल्या सगळ्या गावांना पाणी देणार. पण त्यावेळेस ती काय पंचवीस मीटरची हाईट आल्यामुळं तो काही आपला का प्रोग्राम झाला नाही. त्याच्यानंतर या मंत्रिपदाच्या काळात, पालकमंत्रीपदाच्या काळात आपल्या ग्रा नायगाव गटामध्ये नवीन माळेगाव गट, त्याच्यामध्ये बऱ्याच ग्रामपंचायत कार्यालय असेल, स्मशानभूमी असेल, दसक्रियाविधी घाट असेल, असे बरेच कामं नाविन्यपूर्ण योजनेमधून अभ्यासिका असतील. बरेच भाऊ तुम्ही आम्हाला निधी दिला त्यावेळेस, त्याच्याबद्दल आम्ही नायगाव गटाच्या वतीनं आभारच मानू. कारण आज हा काही जो जनसमुदाय जमला आहे हा कामाच्या जोरावरती आणि संपर्काच्या जोरावरती या लोकांनी आमच्यावर प्रेम करताय. आणि तुम्ही जर निधी दिला नसता तर आम्ही या जनतेला काही सांगू शकलो नसतो. कारण बरेच लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर काम करण्याच्या बाबतीत कमी पडतात. पण भाऊ आम्ही रात्रंदिवस उदय भाऊ बरोबर खांद्याला खांदा लावून काम करतोय. या सिन्नर तालुक्यामध्ये भाऊसाहेब शिंदे असतील, रमेश नाना नागरे असतील, तसेच बादशाह सर असतील, असे एक ना अनेक कुराडे सर असतील, सर्वच. पण तुम्ही आम्हाला जिल्हा परिषद गटाचं तिकीट द्याशाला तुम्ही शब्द दिला, तुम्ही शब्दाचे पक्के शब्द पलटी होत नाही तुमचा. त्याच्यामुळे आम्ही एकदम निश्चित आहे आणि झुकून दिले आम्ही पूर्ण बीजेपीमय सगळं वातावरण करण्यासाठी. आयोजक कमिटीच्या शब्दाला मान देऊन हजर उपस्थिती दाखवली त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, रामकृष्ण हरी.